एका प्रवाशाने लहान मुलीचा फोटो पाहून रिक्षा चालकाला ही मुलगी कोण आहे असा प्रश्न विचारला. यावर रिक्षा चालकानं ही आपली लाडकी भाची असल्याचं प्रवाशाला सांगितलं. यावरून चालक आणि प्रवाशात जोरदार वाद झाला. अखेर हे प्रकरण पोलिसात गेलं. झारखंडमधल्या जमशेदपूरमधील ही घटना. 3.5 वर्षापूर्वी अविनाश प्रसाद यांची पत्नी संगीता प्रसाद हिने एका नर्सिंग होममध्ये जुळ्या मुलांना जन्म दिला. यात एक मुलगा एक मुलगी होती. पण नर्सिंग होममधल्या डॉक्टरांनी मुलीचा मृत्यू झाल्याचं अविनाश आणि संगीता प्रसाद यांना सांगितलं. जन्मताच मुलीची तब्येत बिघडली आणि तिचा मृत्यू झाला असं नर्सिंग होमकडून सांगण्यात आलं. यावर विश्वास ठेवत अनिता आणि संगीता नवजात मुलाला घेऊन घरी गेले. पण ज्यावेळी अविनाशनं रिक्षातील मुलीचा फोटो पाहिलं त्यावेळी ही आपलीच मुलगी असल्याचा दावा त्यांनी केलाय. अविनाश प्रसाद यांनी नर्सिंग होमवर मुलीची विक्री झाल्याचा आरोप केलाय. रिक्षातल्या फोटोतील मुलीचा चेहरा हुबेहूब आपल्या मुलीसारखा असल्याचा दावा अविनाश प्रसाद यांनी केलाय. या प्रकरणानंतर अविनाश आणि संगीता प्रसाद सिंदगोडा पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे. प्रसाद यांनी मुलींची DNA taste करण्याची मागणी केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू केलाय.